दिनांक 15 फेब्रुवारी रोजी नाशिकमधून अमेरिकन नागरिकांना नाशकातून गंडा घालत असलेल्या कॉल सेंटर उद्ध्वस्त करीत 7 जणांना अटक करण्यात आली आहे. एका बंगल्यात भाडे तत्वावर राहणाऱ्या 6 युवक व एका युवतीने अमेरिकेतील 150 नागरिकांना तब्बल 1,92,00,000 रुपयांची अर्थात $2,24,000 फसवणूक केल्याचा प्रकार सायबर पोलिसांनी उघडकीस आणलाय. धाड टाकून बनावट कॉल सेंटर उद्ध्वस्त करीत 7 जणांना अटक केली आहे, ज्यामध्ये प्रणय जयस्वाल वय वर्ष 30, मुकेश पालांडे वय वर्ष 40 राहणार नाला सुपारा, साहिल खोकन शेख वय वर्ष 24 राहणार मालाड, आशिष ससाणे वय वर्ष 28 राहणार सांताक्रूज, चांद बर्नवाल वय वर्ष 27 राहणार मीरा रोड, सादिक अहमद खान वय वर्ष 24 राहणार मालाड, समीक्षा सोनवणे वय वर्ष 24 ठाणे यांना पोलिसांनी अटक केली आहे. अमेरिकन नागरिकांना त्यांच्या संगणकावर मायक्रोसॉफ्ट व ॲपल या कंपनीकडून आलेले असे भासणारे संगणकामध्ये बिघाड झाल्याचं अथवा गंभीर व्हायरस आल्याचे नोटिफिकेशन पाठवित होते. त्यामध्ये त्यांना 1844 844 7936 या फोन क्रमांकावर फोन करण्याचे सांगत कॉल सेंटरमधून संगणकामधील बिघाड दूर करण्याकरिता 200 ते 2000 डॉलर्सचे गिफ्ट व्हाउचर जवळच्या दुकानातून खरेदी करण्यास व त्या व्हाउचरवरील क्रमांक कळविण्यास VoIP कॉलवरून सांगत होते. अशा प्रकारे त्यांनी डिसेंबर 2023 ते आज पावतो सुमारे 100 ते 150 अमेरिकन नागरिकांची अंदाजे 2,40,000 डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालंय. भारतीय चलनात हे रक्कम किमान 2 कोटी रुपये इतकी होते. याविषयी अधिक माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी दिली आहे.
अमेरिकन नागरिकांची संगणकाद्वारे फसवणूक करून कार्यरत असलेल्या एका कॉल सेंटरवर सायबर पोलीस स्टेशनचे PI आणि त्यांची टीम यांनी ह्या टोळीचा एक पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये हे जे कॉल सेंटर होतं ते या ठिकाणचे ते जवळपास 6 जेंट्स आणि एक लेडीज हे मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीच्या संगणकाद्वारे त्यांना नोटिफिकेशन्स, ईमेल्स पाठवून तुमच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यांना मग गिफ्ट व्हाउचर घ्यायला सांगणं आणि त्यावरून त्यांच्याकडनं ते पैसे उकळवत होते. तर जवळपास गेल्या 2-1 वर्षात त्यांनी 2,40,000 डॉलरची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. भारतीय किमतीमध्ये त्याचं मूल्य जवळपास 1 कोटी 92 लाखापर्यंत जात आहे. तर हे अश्विन नगर, जे आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील अश्विन नगर या ठिकाणी असल्याचं गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून सायबर टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांनी तिथे त्या 7 व्यक्तींव्यतिरिक्त जवळपास 12 लॅपटॉप, 13 मोबाईल, जवळपास 47,000 रुपये हस्तगत केले आहे. सदरबाबत सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सातही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
सर, शिक्षण काय यांचं?
शिक्षण हे काही 12वी, काही FY SY असं काही टेक्निकल डिग्री किंवा असं काही घेतलेलं नाही आहे ते.
12वी फर्स्ट इयर.
असं 12वी ते डिग्रीपर्यंतचे त्यांचे
हे जिथे चालवत होते ते भाड्याने घेतलं होतं त्यांनी.
ते त्यांनी भाड्याने घेतलं होतं.
संशयित रेकॉर्डवरच आहे.
नाही, रेकॉर्डवरचं अजून तसं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. 2 वर्षापासून तिथे हे कॉल सेंटर चालू होतं.
पण मग यांचा मेन लीडर कोण आहे ज्यांनी यांना आणलं किंवा असं संघटित कसं?
त्यामध्ये आणखी 2 पाहिजे आरोपी आहेत. एक बिपिन साहू म्हणून आहे आणि एक शाबाद उर्फ रॉन, हे पाहिजे आरोपी आहेत त्यामध्ये. तर ते सगळं हँडल करत होते. यावरून असं दिसतंय की असंच आणखी तिकडे मुंबई, ठाणे या ठिकाणी पण असू शकतात.
हम्म.
शाबादवरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का?
नाही, ते काय अजून तपासात निष्पन्न झालेलं नाही.
सर, यांनी किती नागरिकांची फसवणूक केली अमेरिकन नागरिकांची, काही समोर आलं?
आतापर्यंत जवळपास 100 ते 150 अमेरिकन नागरिकांची फसवणूक केलेली आहे.
सर, यांनी नाशिक का निवडलं? मुंबईतून इकडे येऊन, याच्या आधी कधी नाशिकमध्ये असा प्रकार नव्हता का?
असा प्रकार नव्हता आपण असं म्हणू शकत नाही. पण आता सायबर गुन्हे अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे. आपण बघतो जसं आपल्याकडे काही वर्षापूर्वी आपण ते जमतारा किंवा बिहार, राजस्थान हे आपले सेंटर्स होते आणि आजही ॲक्च्युली भारतामध्ये बघितलं तर 80% गुन्हेगार हे त्या मोजक्यात 7-8 जिल्ह्यातले आहेत.
हम्म.
मग बाकीचे 20% जे आहेत मग ते इतरत्र आहेतच, म्हणजे दिल्ली असतील, मुंबई असतील, पुणे असेल, तसंच आपल्या नाशिकमध्ये पण हा एक प्रकार आहे. विषय म्हणजे हे आपल्या भारतीय लोकांची नाही तर अमेरिकन नागरिकांची फसवणूक करत होते. जसं आता आपल्याकडे जे काही बरेचसे सायबर गुन्हे होतात, आपण म्हणतो की आफ्रिकेमध्ये आहेत किंवा कंबोडियामध्ये बसून ते आपल्याकडे ते हाऊस अरेस्टचे गुन्हे करतात, त्यातलाच एक प्रकार आहे.
ते काय इंग्लिशमध्ये टॉकिंग करत होते का अमेरिकन लोकांसाठी?
हो, इंग्लिशमध्ये सगळे.
10वी पास लोक.
12वी इंग्लिश मीडियमचा 7वीचा मुलगा पण इंग्लिशमध्ये बोलतोय की.
अजून काही निष्पन्न होणे सर नागरिक?
नाही, आता तपासात आणखी त्यांचे जे लॅपटॉप आता आहेत त्याचा अनालिसिस करून त्यावरून आणखी काही वेगळी माहिती मिळते का?
बाकीचे कॉल सेंटरचे.
तर हा झाला एक प्रकार. ह्याच मोडच आणखी वेगळं काही आणखी केलेलं आहे का? अमेरिकन नागरिकांव्यतिरिक्त इतर आणखी कोणाला काही फसवलं आहे का? त्यांचे मोबाईलचे डिटेल्स असतील, लॅपटॉपचे डिटेल्स असतील, यावरून ते तपासात निष्पन्न होईल.
AB न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.